भगिनी माता अधिकार घेणार नाही सर्वप्रथम आजी आज, आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे त्यांनी आज रामदास कार्यप्रवाणीवरती शिवसेनेवरती जो विश्वास पसरलेला आहे त्याकरता लाई मनापासून मी आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आरिफबाई यांची कार्यपद्धती गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी पाहू पाहत होतो हे विशेषतः ज्यावेळेस खेळ शहरामध्ये पूर्ण परिस्थिती निर्माण होते तर आरिफबाईच्या वॉर्डामध्ये दरवेळेला पाणी पहिलंच येत आणि आरिफबाई का आता काय चिंता करू नका आता आपण एकत्र आलेलो आहोत तर ह्या वर्षीपासून आपल्या वॉर्डामध्ये पाणी शिरणारच नाही याची आपण तिथे आपण आपण घेऊ फक्त पाणी <ड़ाँ> नाही दुसरं पण कोणी श्रीराम नाही ह्याची देखील आपण दक्षता घेऊ आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आज मध्ये स्वागत करतो आणि एक शब्द आपल्याला देईल मी मागील देखील म्हटलं होतं ज्यावेळेस वीस वर्ष या खेड मतदारसंघाचं ने नेतृत्व आमदार म्हणून सांभाळणं भाईंनी केलं त्यावेळेला खेड मतदारसंघामधील सर्व सरपंच शिवसेनेचे सर्व नगरसेवक शिवसेनेचे सर्व पंचायत समिती सदस्य शिवसेनेचे सर्व जिल्हा सदस्य शिवसेनेचे सर्व लोकप्रतिनिधी हे शिवसेनेचे असायचे त्याचीच पुनरावृत्ती आता पुढच्या एका वर्षामध्ये आज आपुली मतदारसंघामध्ये होईल यामध्ये माझं मागमान अजिबात शक्य आणि म्हणून आज आम्हाला प्रवेशाने नक्की शिवसेनेची ताकद ही वाढली आहे आपल्याला ज्या ज्या विकास कामांच्या अपेक्षा आहे आपल्याकडून आपल्या सहकारांना ज्या विकास अपेक्षा आहेत आपल्या वॉर्डामधून आपल्या प्रभागामधून आपल्या नागरिकांना ज्या विकास अपेक्षा आहेत त्या सर्व या विकास करण्याच्या अपेक्षा शंभर टक्के मी पूर्ण करू देईन हा शब्द मी आहे आपल्या प्रमाणात सर्वांग म्हणून देतो आणि रामदासभाईनी या खेळ शहराला घेऊन ते स्वप्न बघितले रामदासभाईनी या खेळ शहराला देशाच्या नकाशावरती तिथे उमटून शाळा सुद्धा दिसत होतं खेड मतांसं हा पोचवलेला आहे आणि म्हणून मला वाटतं आज त्याची पुनरावृत्ती आपल्याला करायची आहे खेड सराची ज्या ज्या समस्या आहेत आपण त्या सोडवण्यामध्ये आपलं देखील साथ आहे आजपासून आम्हाला लाभणार आहे मी पुन्हा आपलं आपल्या मनापासून स्वागत करतो अरे भाई आपल्यासोबत विशेषतः मी पत्रकारांना सांगू इच्छितो की आपल्या दापोले मतदारसंघासोबतच गुळाघर मतदारसंघामध्ये येणाऱ्या खेड तालुक्याच्यामधील काही गावमध्ये देखील आज जीएसमध्ये प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे आपण नाव असेल औक्य असेल वीस असेल अन्य अन्य गावं आहेत जो असं नावं म्हटले की आपल्यापर्यंत परंतु आज शेकडे शिवसैनिकांनी पुन्हा एकदा घरं वापर केलेलं असं म्हणून कारण खेड तालुका म्हटल्यानंतर समान रामदासभाईंना मांडणारा खंडवर्ग खेड तालुका म्हटल्यानंतर रामदासभाईंचा माले किल्ला रामदासभाईंनी जो विकास ह्या खेड तालुक्यामध्ये गेले तीस चाळीस वर्षांपासून केला आहे त्या विकासावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा सर्वांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि एक खत येईल की ज्या पद्धतीने दापोली मतदारसंघाच्या प्रत्येक गावावरती वडा वाड्यांकडे माझं जातील लक्ष नसलं आता ह्यापुढे गोळागड मतदारसंघामधल्या प्रत्येक वाडीवरती प्रत्येक गावावरती देखील माझं चितकां लक्ष असेल त्या गावाची देखील विकासक्रमाची बांधिलकी ही माझी असेल असं तर मी आपल्या सर्वांना देईल जो विकास तापणी मतदारसंघामध्ये होईल तसाच विकास हा गुवागर मतदारसंघामध्ये देखील आजपासून होईल हा सुद्धा आपल्याला आज राज्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करत असताना गृह राज्यमंत्रीपद आहे ग्रामविकास पण हे महत्वाचं गावातल्या विकासाच्या दृष्टीने महत्वाचं खातं आपल्याकडे आहे म्हणून ह्या खात्याच्या मार्फत देखील वेगवेगळ्या विविध योजना आहेत प्रधानमंत्री ग्रामपूर योजना असेल मुख्यमंत्री ग्रामपूर योजना असेल शिव क्षेत्रची कामं असतील पंचवीस क्षेत्राची कामं असतील आपले मार्फत जिल्हा योजनेची कामं असतील सगळ्या योजना नक्कीच आपल्या गावागत गा देखील आपण राहू हा शब्द आम्ही आपण पुरवण देतो आणि आपण सर्वांनी शिवसेनेवरती विश्वास ठेवून आज काही चर्चे वेळ केला आहे मला सगळ्यांच्या मनापासून मी स्वागत करतो आणि इथे सांगतो जय म्हणजे महा